दीदी, ए दीदी, मम्मी नाही का ग? अगं मला पीठ पाहिजे होतं ग, एक डबाभर उसनं. मम्मी कुठं गेली? बाहेर गेली का?
काकू, मम्मी घरी नाहीये. तुम्हाला काय पाहिजे मला सांगा.
एकच डबा दे हा. मम्मी आली की मम्मीला सांगा काकूने पीठ घेऊन गेले उसनं म्हणून. बरं का दीदी?
हो ठीक आहे, मम्मी आल्यावरती सांगते मी. हे घ्या काकू.
हा दे बाळा, आणि मम्मीला सांगा आणून देते पीठ, बरं का? जाते बाई, स्वयंपाक करायचा आहे अजून मला.
काकू, काल पीठ नेलेलं मम्मीने मागितलं.
काय ग? काय माय, काल तर पीठ नेलंय, काय पळून बिळून चाललंय होय? लगेच वाट लावून दिली तुझ्या मम्मीनं. दम पण नाही माय. होय, संपले होय लगेच पीठ तुमचं पण? बरं बरं. अगं आणलंय मी पण दळून, आताच दळून आणलंय. दळून येऊनच कपडे घड्या करत बसले. अगं हे बघ, तिथंच आहे डबा, मी मधी पण नाही नेलेला. गेम आहे त्या डब्यातलं. काय बाई, त्यामुळे तर मी शेजाऱ्यांकडून काहीच आणत नाही ग माय. जाऊ दे, घेऊन जाऊ तिच्याच हाताने. कुठे देवा, एक तर माझे कपडे पडलेत घड्या करायचे. ही पोरगी पण हिच्या मम्मीसारखीच आहे ग माय. मला देत आणि पीठ बघा कसं उधळून दिलं, आणि ही बघा स्वतः कशी भरती. मम्मी तसलीच, पोरगी पण तसलीच आहे. एका डब्यात माझे चार डबे पीठ घेऊन चालले. बाई, काय खरं नाही ग माय. त्यामुळं माय मी शेजाऱ्यांकडून कोणाकडूनच काय आणत नाही ग माय, असलं करतात म्हणून. जाऊ तिकडे मरू दे.